मी माझं नाव वाल्मिक बाप्पू चौधरी तरवाडे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माझ्या शेतामध्ये मी एक हजार झाडांचं टार्गेट ठेवलेलं होतं chandan लागवड. नर्सरीवाल्याकडनं मी chandan लागवडसाठी रोपं आणलेले आहेत, पण ते खाजगी नर्सरीवाले हे कायम फसवत असतात आणि त्यांनी मला फसवलं. फसवलं म्हणजे याचा अर्थ असा की बा झाडं बरोबर रिकवर होत नाही आहे, ग्रोथ करत नाही आहे. आणि दुसरं असं की बा कुठली माहिती दिली नाही त्यांनी मला. मी माझ्या मताने मी कटिंग केली तर तिची चुकीची झाली. आता वानखेडे सर माझ्याकडे आलेले आहेत, तर वानखेडे सरांनी मला हे झाड कटिंग करून दि- दाखवलेलं आहे. ही अशी कटिंग झाली पाहिजे आणि माझ्याकडनं हे असं कटिंग झालेलं आहे, हे असं कटिंग झालेलं आहे, ही चूक झालेली आहे माझी. तर आता वानखेडे सरांना रिक्वेस्ट करतो की बा ही चूक रिपेअर करावी. तर वानखेडे सरांनी मला हो सांगितलं, मी ते करणार आहे. आणि बारा बाय सहावर लावण केलेली आहे, ती पण माझी चूक झालेली आहे. मी बारा बाय बारावरच लावण केली पाहिजे होती. शेतकरी मित्रांनो, कधी पण कोणाचा सल्ला घेतल्याशिवाय chandan लागवड करू नका. शेतकरी मित्रांनो, ही अशी कटिंग केल्यामुळे माझं भरपूर नुकसान झालं, भरपूर झाडं मुडले. आता यांना सरळ ठेवण्यासाठी हे पहा कसं झुकतंय, चुकीची कटिंग झाली, माहिती देणाऱ्यांनी चुकीची माहिती दिली. आणि आता याच्या याला सरळ करण्यासाठी मला कमीत कमी दहा ते वीस हजार रुपये खर्च येणार आहे. लोखंडी गज आणणे, लोखंडी गज गाडणे, त्याची कटाई करणे, त्याला व्यवस्थितशीर बांधणे, आता एवढा मोठा खर्च करावा लागणार आहे. फक्त एकच कारण की बा कटाई चुकीची मार्गदर्शन झालं, त्याच्यामुळे ते नुकसान झालं माझं. हा, प्रायव्हेट नर्सरीवाल्यांकडनं मी रोप आणलं हजार काडी, त्याच्यामध्ये हजारच्या हजार लागवण केली, त्याच्यामध्ये साडेतीनशे रोपं मेले. रिपीट मी त्याच्याकडे गेलो, त्याला सांगितलं की बा माझं असं असं झालेलं आहे नुकसान, तर त्यांनी पैसे देऊन साडेतीनशे झाड अजून घेतले माझ्याकडनं, घेतले मी त्यांच्याकडनं पैसे दिले त्यांना. आणि ते साडेतीनशे लावल्यानंतर ते साडेतीनशेच्या साडेतीनशे मेले, पण त्याच्यातनं एक पण जगलेलं नाही. त्याच्यामुळे हा मोठा गॅप जो दिसतोय हा तो त्यांचा आहे, मर झालेला.
डबल गेले का?
आता तिसऱ्या वेळेस मला लागवड करावं लागणार आहे, तो खर्च वाढणार आहे. तर त्याच्यासाठी ते प्रायव्हेट याच्यामध्ये तुम्ही शक्यतो पडू नका. मार्गदर्शन, चांगलं नियोजन असेल, एखादे वानखेडे सरांसारखा व्यक्ती पकडा, ते बिलकुल मरू देणार नाहीत शेतकऱ्यांना. त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या. ठीक आहे, दोन रुपये पाच रुपये जास्त मागं पडलं तर काही विषय नाही आहे, तर त्यांच्याकडनं घ्यावं बुवा अशी माझी विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना.